Shivneri collection Yeola घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर 50% discount. Shooting शर्टिंगवर 50% discount. Blazer सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर 50% डिस्काउंट. लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर 50% डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण: कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात बातमी आता अपघातासंदर्भात. मनमाड शहरातून जाणाऱ्या पुणे- इंदोर महामार्गावर अपघाताची मालिका ही सुरूच आहे. भरधाव वेगाने जाणारा कंटेनर स्मशानभूमीजवळ आज पलटी झाला. अपघातामुळे काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. कंटेनर पलटी झाला तेव्हा स्मशानभूमीत अंत्यविधी देखील सुरू होता. कंटेनर स्मशानभूमीच्या अवघ्या काही फूट अंतरावर पलटी झाल्यानं पुढील अनर्थ टळला. या अपघातात कंटेनर चालक जखमी झाला असून त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघाताचे कारण समोर आले आहे. दरम्यान कंटेनर चालकाला समोरून कट मारल्यानं कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.